हॅलो गाईस, माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. मला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. तुमचं ओपिनियन मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ज्याला युजफुल आहे त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. आज ज्या टॉपिकवर मी बोलणार आहे, ॲक्च्युली तो थोडासा सिरियस टॉपिक आहे आणि मी हे बोलण्याचा पण डिसिजन का घेतला, कारण मी स्वतः एक बी फार्म स्टुडंट आहे, बॅचलर्स इन फार्मसी आणि नंतर मी मास्टर्स इन फार्मसी केलं आहे. फार्मास्युटिक्स माझं फा स्पेशलायझेशन आहे. सो विचार केला की मी नक्कीच ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण अवेअरनेस स्प्रेड करण्याची खूप जास्त गरज आहे. लास्ट वीकमध्येच तुम्ही पाहिलं असेल किती दुःखद घटना घडलेली आहे. अकरा लहान मुलं ही कफ सिरपमुळे त्यांची डेथ झालेली आहे मध्य प्रदेशमध्ये. तर ॲक्च्युली हे खूप शॉकिंग आहे, कारण आपल्या इथे एवढे डॉक्टर्स, एवढे पिडॅट्रिशियन्स अवेलेबल आहेत, पण करेक्ट अवेअरनेस हा कुणालाच नाही आहे. आणि मी रिसेंटली एक पेरेंट झाली आहे, त्याच्यामुळं मी आई त्यांच्या म्हणजे ते जे मुलांचे आईवडील आहेत त्यांच्यावरती आता काय बीतत असेल हे मी नक्कीच समजू शकते. आणि खरंच हे लॉस खूपच म्हणजे अनसर्टन आहे हे. आणि ॲक्च्युली काय झालेलं आहे, कोल्ड्रिफ नावाचं जे कफ सिरप आहे त्याच्यामध्ये डाय इथिलिन ग्लायकॉल हे जे कंटेंट आहे ते फाइंड झालेलं आहे. Forty eight point six percent त्याचं कंटेंट होतं आणि ॲक्च्युली हे पॉयझनस सबस्टन्स आहे. आणि असं त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग जी त्यांची फील्ड साईट होती तिकडे हा अडल्ट्रंट आढळलेला आहे. आणि जसं हे डेथ्स रिपोर्ट झाल्या, लगेच मध्य प्रदेशच्या गव्हर्नमेंटनी हे जे कोल्ड्रिफचं कफ सिरप आहे ते मार्केटमधनं रिकॉल केलं, लगेच सीज केलं ते. आणि ड्रग इन्स्पेक्टर्सला त्यांनी असं सांगितलं होतं सगळ्या तिथल्या एरियामधल्या की जिकडे जिकडे हे कोल्ड्रिफ कफ सिरप डिस्पेन्स केलं जात आहे मेडिकलमधनं त्याला पटकन रिकॉल करा. आणि लगेच ते टेस्ट करायला पाठवलं गेलं चेन्नईला, जिकडे ड्रग टेस्टिंग लॅबोरेटरी आहे. आणि तिकडं असं आढळलं की डायइथिलिन ग्लायकॉल नावाचं जे सबस्टन्स आहे, पॉयझनस सबस्टन्स, ते forty eight point six percent होतं त्या औषधा म्हणजे मध्ये. म्हणजे विचार करा हे कितपत पॉयझनस होतं आणि किती भयानक डेथ त्या मुलांची झालेली आहे. I can't imagine त्यांच्या आईवडिलांवरती काय बीतत असेल. पण खरंच सांगते, जर बाळाला तुमच्या सर्दी खोकला झाला असेल आणि ते पाच वर्षाच्या आत असेल तर प्लीज होम रे रेमेडीज यूज करा. शक्यतो जास्तीत जास्त होम रेमेडीज यूज करा. आणि खूपच जर नाक ब्लॉक असेल किंवा काय असेल तरच तुम्ही डॉक्टरकडे जा. हां, फीवर असेल तर नक्कीच तुम्ही डॉक्टरकडे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये नो डाऊट. पण थोडंसं सर्दी खोकला झाला आणि लगेच तुम्ही डॉक्टरकडे तुमच्या बाळाला नेताय, That's not a good option. मला असं वाटतं की स्टार्टिंगला तुम्ही सलाईन ड्रॉप्स नाकामध्ये घालणं, घरातल्या घरात वाफ देणं, ओव्याची धुरी देणं, ते झोपतात तेव्हा त्यांच्या छातीला, परत कपाळाला आणि नाकाजवळ आणि पाटीला इकडे सगळीकडे तुम्ही रोल ऑन फिरवू शकता. आजकाल तर तुम्हाला माहिती खूप सारे रोल ऑन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर हे सगळे नॅचरल जे गोष्टी आहेत ना, हे तुम्ही रेमेडीज प्लीज यूज करा. आणि तुमचं बाळ जर सॉलिड्स खात असेल, एक वर्षाच्या पुढं असेल तर त्याला थोडा थोडा काढा द्या दिवसातनं दोन टाइम, दुपारी झोपताना आणि रात्री झोपताना, आणि छान वाफ देऊन त्याला झोपवा. काही होत नाही. सात ते आठ दिवस खोकला सर्दी राहतो. आपण अडल्ट्स आहात, आपल्या आप, आपल्याला पण जरी खोकला सर्दी झालं तर ते सात ते आठ दिवस इझिली राहतं. सो त्यांना पण राहतं आणि ते सर्दी खोकला कफ बाहेर पडला पाहिजे, ते सप्रेस नाही झालं पाहिजे. ऍक्च्युली जे कफ सिरप्स असतात ना, ते काय करतात, तुमच्या खोकल्याला सप्रेस करण्याचं काम करतात, ते आतल्या दाबून ठेवतात. तीन टाईपचे मेन म्हणलं तर कॅटेगरीजमध्ये हे कफ सिरप्स येतात. फर्स्ट आहे ब्रॉन्कोडायलेटर्स. ब्रॉन्कोडायलेटर्स म्हणजे आपले जे ब्रॉन्कायज असतात त्यांना ते डायलेट करायचं काम करतात. सेकंड येतात म्यु म्युकोलायटिक्स. म्युकोलायटिक्स जे असतात ना, ते तुमचं जे कफ असतो किंवा बेडकं जे आपण म्हणतो त्याला ते त्या रेषांना त्यांच्या बॉन्ड्सला तोडायचं काम करतं आणि पातळ करून बाहेर काढायचं काम करतं. हा, खूपच जास्त छाती भरली असेल तर that's the last option. ते पण डॉक्टरांना कॉल घेऊ द्या. तुम्ही स्वतः जाऊन ओव्हर the counter हे कफ सिरप्स प्लीज तुमच्या बाळांना देऊ नका, ही माझी विनंती आहे as a pharmacist. So please होता होईल तेवढा हा अवेअरनेस स्प्रेड करा. गव्हर्नमेंटनी सुद्धा ॲडवायझरी जारी केलेली आहे की दोन वर्षाच्या आतील जे बाळ आहेत त्यांना कफ सिरप प्रिस्क्राईब करायला आता अलाउड नाही आहे डॉक्टरांना. आणि जे पाच वर्षांच्या वरती बाळ आहेत त्यांना पण जर तुम्ही कफ सिरप देताय तर त्याचं लिमिट हे तुम्ही तुमच्या पिडॅट्रिशियन, बाळाच्या पिडॅट्रिशियनला विचारूनच तुम्ही ते दिलं पाहिजे. असं सहजच अंदाजे तुम्ही चमच्याने देताय किंवा ड्रॉप्सने देताय तर हे खूप चुकीचं आहे. ॲज अ फार्मसिस्ट मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की प्लीज लहान मुलांना ओव्हर the counter drugs देऊ नका, मनाने कुठलेही गोळ्या औषधं देऊ नका. सर्दी खोकला होत असेल तर होऊ द्या, त्यांनी त्यांच्या त्यांच्या बॉडीतले जे अँटीबॉडीज आहेत त्यांनी ते फाईट केलं पाहिजे, तरच त्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग होईल ना. तर तुम्ही त्यांना सात ते आठ दिवस कम्प्लीट रेस्ट द्या, पूर्ण हायड्रेटेड ठेवा, घरातले जेवढे पण उपाय असतात, होम रेमेडीज असतात त्या करा आणि पूर्णपणे त्यांना कडल करा, त्यांना खूप प्रेम द्या, तुमच्या जवळ ठेवा. हे इनफ आहे सर्दी खोकला बरं करण्यासाठी, हे मोर दॅन इनफ आहे. आता तर विंटरचा सीझन येतोय, आता तर सर्दी खोकला बाळाला होतच राहणार, कारण खूप सारे इन्फेक्शन्स आजकाल होतात, आपण बाहेर जातो, एकामेकांच्या वासांनी ते होत राहतं. बट नेहमी नेहमी औषध गोळ्या देणं is not a good option. आतापर्यंत दहा महिने झाले पण मी विद्मईला अजिबात सर्दी खोकल्याच्या गोळ्या दि किंवा औषधं वगैरे दिलेली नाहीयेत. मी जे होम रेमेडीज असतात ते ओ ओव्याची जी पोटली असते ती करून मी कंटिन्यू तिच्या जवळ ठेवते जेव्हा ती झोपते, आणि गरम शेक करून त्या छातीने शेकते, वाफा देते दिवसातनं तीन ते चार वेळा आणि that's enough. आणि सहा ते सहा दिवसात ती पूर्णपणे ओके होते. तर प्लीज तुम्ही पण हेच फॉलो करा आणि तुमच्या मुलांना औषध गोळ्यांपासनं, स्पेशली ओव्हर the counter औषध गोळ्यांपासनं लांब ठेवा. ही माझी ॲज अ फार्मसिस्ट तुम्हाला विनंती आहे. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.